मित्रांनो, कल्पना करा, जपानच्या किनाऱ्यापासून 4 किलोमीटर लांब एक महाकाय विमानतळ समुद्रामध्ये तरंगत आहे. ऐकून विश्वास बसत नाहीये ना? पण हे खरं आहे. जपानच्या ओसाका शहरामध्ये असलेलं kansai आंतरराष्ट्रीय विमानतळ हे समुद्रात कृत्रिम बेटावर बांधलेलं आहे. पण आता या विमानतळाबद्दल एक चिंताजनक बातमी समोर येते आहे. हे विमानतळ हळूहळू बुडत आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, बुडतंय. कसं काय आणि का असं होतंय? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये शोधूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, जपान म्हणजे टेक्नॉलॉजीचा बादशाह हे आपल्याला माहीतच आहे. त्यांनी काहीही अशक्य नाही असं अनेकदा दाखवून दिलंय. kansai विमानतळ हे त्यापैकीच एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, जपानमध्ये जमिनीची खूप कमतरता आहे. डोंगराळ प्रदेश जास्त असल्यामुळे सपाट जागा कमी आहे. त्यामुळे मोठ्या प्रकल्पांसाठी, खास करून विमानतळासारख्या मोठ्या सुविधांसाठी जागा शोधणं खूप कठीण होतं. यामुळेच समुद्रामध्ये कृत्रिम बेट बनवण्याची कल्पना पुढे आली. समुद्रात बेट बनवण्यासाठी प्रचंड मेहनत लागली. हजारो टन वाळू, माती आणि इतर साहित्य वापरून ही बेटं तयार केली गेली. ही बेटं इतकी मोठी आहेत की त्यांच्यावर 2 रनवे म्हणजे धावपट्ट्या, टर्मिनल बिल्डिंग्स, कार पार्किंग आणि इतर सर्व सुविधा आहेत. बांधकामाचा कालावधी आणि खर्च. या विमानतळाचं बांधकाम 1987 साली सुरू झालं आणि 1994मध्ये ते लोकांसाठी खुलं करण्यात आलं. म्हणजे जवळपास 7 वर्षांचा कालावधी लागला. आणि याचा खर्च किती आला माहीत आहे का? तब्बल 20 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त. भूकंप आणि सुनामीपासून संरक्षण. जपान हा भूकंप प्रवण क्षेत्रात येतो, त्यामुळेच विमानतळाच्या डिझाईनमध्ये भूकंपापासून संरक्षण देण्याला खूप महत्त्व दिलं गेलं होतं. इंजिनियर्सनी विमानतळाच्या रचनेमध्ये लवचिकता आणली, जेणेकरून भूकंपाचे धक्के ते सहन करू शकेल. आता येऊया मूळ मुद्द्यावर. हे विमानतळ बुडतंय असं का म्हटलं जातंय? मित्रांनो, यामागे काही वैज्ञानिक आणि नैसर्गिक कारणं आहेत. तुम्ही विचाराल, कृत्रिम बेटं कशी काय खाली बसू शकतात? तर समुद्रामध्ये जेव्हा कृत्रिम बेटं तयार केली जातात तेव्हा त्या बेटांच्या खालील माती आणि गाळावर प्रचंड दाब येतो. वर्षानुवर्ष या दाबामुळे ही माती आणि गाळ हळूहळू संकुचित होत जातो, म्हणजे खाली बसतो. सुरुवातीला इंजिनियर्सनी हे लक्षात घेतलं होतं आणि त्यांनी अपेक्षित केलं होतं की हे विमानतळ काही प्रमाणात खाली बसेल. पण जागतिक तापमान वाढ आणि हवामान बदलामुळे समुद्राची पातळी जास्तच वाढत आहे. गेल्या काही वर्षांपासून समुद्राची पातळी वाढण्याचा वेग वाढला आहे. kansai विमानतळ समुद्राच्या पातळीपासून फार काही उंच नाही, त्यामुळे समुद्राची पातळी जशी जशी वाढते तसं तसं हे विमानतळ अजूनच खाली गेल्यासारखं वाटतं आणि पाण्याखाली जाण्याचा धोका वाढतो. या सगळ्यामध्ये वाढ करतं टायफून जेबी. या वादळामुळे समुद्रातील पाणी विमानतळाच्या आत शिरलं होतं. रनवे आणि टर्मिनल बिल्डिंग्समध्ये पाणी साचलं होतं. यामुळे विमानतळ काही काळ बंद ठेवावं लागलं. या घटनेमुळे विमानतळाच्या असुरक्षिततेबद्दल चिंता अजूनच वाढल्या. वादळामुळे समुद्रातील लाटांची उंची वाढते, ज्यामुळे विमानतळावर अजून जास्त दाब येतो.
भूकंपाचे परिणाम. जरी विमानतळ भूकंपांना तोंड देण्यासाठी डिझाईन केले असले तरी वारंवार येणारे छोटे भूकंपसुद्धा जमिनीच्या खाली बसण्याच्या प्रक्रियेला हातभार लावतात. या गोष्टीचे परिणाम आणि उपाययोजना. आर्थिक परिणाम. विमानतळ हे कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचं केंद्र असतं. kansai विमानतळ बंद पडल्यावर किंवा त्याची क्षमता कमी झाली तर जपानच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसू शकतो. जपानमध्ये येणारे लाखो पर्यटक याच विमानतळावरून येतात. विमानतळाची सेवा बाधित झाली तर पर्यटकांची संख्या कमी होऊ शकते, त्याचा पर्यटनावर अवलंबून असलेल्या व्यवसायांवर थेट परिणाम होईल. व्यवसायांवर परिणाम. हे विमानतळ फक्त प्रवाशांसाठीच नाही तर मालवाहतुकीसाठी महत्त्वाचं आहे. अनेक कंपन्या आपले उत्पादन निर्यात करण्यासाठी या विमानतळाचा वापर करतात. वाहतूक सेवांमध्ये व्यत्यय आल्यास व्यापार मंदावू शकतो. भविष्यातील आव्हाने. खर्चाचं आव्हान. हे विमानतळ वाचवण्यासाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांसाठी प्रचंड खर्च येत आहे. कोट्यावधी डॉलरचा खर्च अपेक्षित आहे. हा खर्च कोणी उचलायचा आणि तो कसा व्यवस्थापित करायचा हे एक मोठं आव्हान आहे. टेक्नॉलॉजीचे चॅलेंज. इतक्या मोठ्या रचनेला स्थिर ठेवणे आणि बुडवण्यापासून वाचवणे हे एक मोठं आव्हान आहे. नवीन आणि प्रभावी तंत्रज्ञान शोधणं आणि ते वापरणं आवश्यक आहे. नैसर्गिक घटकांचे आव्हान. हवामान बदलल्यामुळे नैसर्गिक आपत्त्यांची संख्या आणि तीव्रता वाढत आहे. वादळे, सुनामी आणि समुद्राची वाढती पातळी यावर पूर्ण नियंत्रण ठेवणे मानवासाठी कठीण आहे. मित्रांनो, जपानचं kansai आंतरराष्ट्रीय विमानतळ हे खरंच इंजिनिअरिंगचा एक चमत्कार आहे, यामध्ये शंका नाही. पण त्याचबरोबर मानवाने निसर्गाशी कसं जुळवून घेतलं पाहिजे आणि निसर्गाचा सन्मान कसा केला पाहिजे याची आठवण करून देणारा एक धडासुद्धा आहे. समुद्रामध्ये बेट बांधणं आणि त्यावर मोठ्या संरचना उभारणं हे काही सोपं काम नाही आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे आपल्याला kansai विमानतळावरून दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जपान हे विमानतळ वाचवू शकेल का? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.